आज आपण बनवणार आहोत खमंग कुरकुरीत असा चुरमुऱ्याचा चिवडा. चला तर आपण आता साहित्य पाहूया. तर आपण साहित्य पाहूया. एक वाटी कढीपत्ता घेतलेला आहे, एक वाटी खोबरं घेतलेलं आहे खिसून, एक मोठी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे एक मोठी वाटी, हिरवी मिरची घेतलेली आहे कापून, अर्धा किलो फरसण आहे, पावशेर मका चिवडा घेतलेला आहे, मीठ, हळद आणि लाल तिखट आपल्या चवीनुसार घ्यायचं आणि 1 किलो मुरमुरे आहेत. चला तर आपण आता चिवडा बनवायला सुरुवात करूया. मी ठेवलेली आहे कढई. कढईत आपण अंदाजेनुसार तेल घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात आपण टाकणार आहोत शेंगदाणे. शेंगदाणे चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता शेंगदाण्याला छान असा गुलाबी कलर आलेला आहे. गरम शेंगदाणे आपण चुरमुऱ्यावर टाकणार आहोत, त्यामुळे चुरमुरे कसे असे खडंग होतात, चांगले कडक. आता आपण कापलेले खोबरे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेऊया. राहिलेले सगळे साहित्य आपण अशा प्रकारे तळून घेणार आहोत. आता हे सर्व साहित्य आपण एकजीव करून घेणार आहोत.
1 किलो चुरमुरे होते, त्याच्यामध्ये मी अर्धा किलो फरसण टाकत आहे. आता हे सगळं साहित्य आपण एकजीव करून घेऊया. खमंग असा चुरमुऱ्याचा आपला चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय, एकदम कुरकुरीत असा चिवडा तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.